तर आम्ही आता लय दिवसात ना मी विमानतळावर चालले का, तर लय दिवस झालं गेलेली, मला पण आठवत नाही कधी गेले. तर ह्यांनी अचानक म्हणले आपण विमानतळावर जाऊ आणि पावसाचं वातावरण आहे आणि भारी वाटणार, गवत पण हिरवं हिरवं भारी दिसणार आणि भारी पण वाटणार. आणि आम्ही आता घेतली डब्यामध्ये घेतली शेव घेतली, कांदे घेतल्यात
आणि मिरची वगैरे जेवढं सामान लागतं तेवढं घेतलंय.
आणि तिथं जाऊन मस्तपैकी भेळ बनवायची आणि पाणीपुरी. इकडं ताय आल्या. आता काय?
आता तरी
इथं मी बघा पाळ घेतलंय, पातीला पण घेतलंय, कांदा घेतलाय.
थोडं मीठ चटणी थोडं पाहिजे होतं अजून जरा ते वेळेला.
नको बस, लय तिखट आहे.
टमाटे असते एवढेच.
हा, ताई पण आले. जायचं असंच.
पाऊस आलाय जवळ.
कुठं आलं?
लय मजा येईल मग. काय मजा येईल? पावसात भिजायचं काय?
मग काय?
मग काय तर म्हणजे
अहो चाललंय काय नेमकं?
अगं जिंतीला जायचं म्हणून तुमच्या लाडी गुडी लावून पळत थांबवलंय म्हणून थोडीशी लाडी गुडी चालली, बाकी काय नाही.
हा.
गाडी आहे एवढी मोठी लाकडी तेच आता मोबाईल आतमध्ये शेत राहिली म्हणजे बास.
भाऊ झाली वाटतं लाडी गुडी लावून. ताईंनी बनवलं उद्या सकाळ जायचं म्हणून.
लाव की पटकन. ए पिल्या.
ए तू काय करतोय का?
पण पाऊस येईल ते राडा छत्री बित्री असते ते घ्यायला
अयो छत्री बित्री भाऊंचे.
हा पाऊस येईल नाही का अंधार पडल्यावर जायचं.
आतापर्यंत पोहोचलो असतो तिथं. चला चला चला
आता ताईंची लाडी गुडी लावून झाली थोडीशी भाऊंला जायचं.
गाडी छत्री नाही काय नाही.
तुझं तूच रे, कोण तरी. तू गेला तुझा माझ्या तुझा तिथे गेला तिथे.
का माझं पिवडी लय खुश आहे, फिरायला चालली.
ओ ओ.
गाणं म्हणते ग. तो दाजीने हात घातला मधनं.
नाही नाही.
हा गावाचा एक शंभू.
बर बर.
कशी गर्दी.
मी तर तिथनं निघालो.
ए ग बसा रे. काय झालं?
हा ती होय म्हणलं हाणते काय हाणते मला ती.
अयो. बघा बघा सबका लावते. अगो माझं पिलू. अयो अरे वा कसलं भारी करते. अयो, लय भारी करते. सुट्टी हात लावा मग. बाहेर जाते लय भारी बघते. सुट्टी हात लावा.
लाईट गेल्या हवा पण सुटली,
काय झालंय म्हणलं तुम्ही?
असल्या वातावरणात म्हणलं फिरायला जायला पाहिजे, कसलं भारी वाटतंय बघा ना.
पाऊस येईल.
पिवड्या, बाय बाय.
भारी वाटते का नाही? गार पिवड्या लय भारी एन्जॉय मारते. हा, कसं पिवड्या? गार
हे करणार आहे, पार्टी करणार आहे जाऊन एवढ्या.
गार गार. आणि पाऊस बघा, आम्ही विमानतळावरती आलोय आणि पाऊस येतोय बाहेर, लय येतोय, बाहेरच निघू वाटणार आणि खिडक्या इथे उघड्या होत्या, त्याच्यामुळे लयच थंडी वाजायला लागली मला.
गाडी
इकडं ताय आल्यात आताच.
आले आले पिवडे आली माझ्याकडे.
मागे पडते ना.
काय पिवड्या बी गाडीतच आहे. भारी वाटतंय का ताई?
हा?
ए, कोणाचा हात आहे? कोथिंबीर घेऊन आलाय ताई.
हा, कोथिंबीर आणि पिवळी.
नग
दे. नाही दे.
खाली नको भाऊ, खाली.
पिढ्या.
पाऊस येतोय बाबा.
मागच्या वेळेस आलतो तेव्हा त्याला कळत नव्हतं, लय रडली होती.
हा, गार वार लागत होता व.
हा
मला वाटतं ह्याचा बेत घरीच करावा. हा.
हा, तिकडे जायचं.
कशाचा?
टोपी टोपी कसली भारी घातली डोक्यात सागरनी.
अरे पातील दार उघडते आता. मी पण जाते पाऊस. नको बाबा, हो गार लागतंय, हो, लय गार लागतंय.
पाऊस येतोय जोर.
भारी, एक नंबर टोपी. पाऊस लागतोय का?
नाही, ऊन लागतंय.
तू काय केलं असलं? खाली जाऊन आलो तिकडे पाऊस लागायला लागला.
पाणी का गार आणलंय बोलय.
हा, वरती हे आहे त्याच्यामुळे गार पाणी आणलंय भाऊ उन्हाचं प्यायला.
लय गार आणलंय.
उन्हाचं लय लागतंय.
बसा त्यात.
नको, पाऊस लागतोय, लागतोय पाऊस, गार लागतोय मरणाचं.
नाही लागत रे.
तिला घे.
पिवड्या कुठे गेली? पिवड्या कुठे? पिवड्या, अगं तिला सोड, अगं तिला सोड. अरे थांबायचं. यायला लागलाय आणि सगळे आलं बघा इकडे टिकीकडे.
आऊ.
ए राजू, चल इकडे कृष्णा.
ए, लय पाऊस यायला लागला.
बाकी काय नाही, सागर आणि तिथं ते दोघंच पावसात भिजते लागले.
हा, लय गार लागतंय बाबा.
मग आंघोळ ते करायला जाणार तिकडं वर त्याच्या घरी.
हा?
फोटो चालले. कृष्णा लयच भारी.
काय?
तर पिवड्या खाती फरसन हाय पिवड्या. पिवड्या माझ्या गाडीत न उतरली पण लगेच बसली गाडीत.
लगेच बसली होय. आम्ही किती लांब लांब फिरून आलो माहितीये का?
कुठं नेलत?
तो तिकडे फिरून आलोय आम्ही.
काटामधला.
तिकडे नेलत वय?
मग काय म्हणलं, एखादा इमान इमान येतंय का बघावं, पण इमानच आलं नाही.
नाही वय.
हाय का नाही पिलू? पिलू, कुठे गेलतो आपण?
सगळ्यांची झाली बेळ खाऊन,
कुठे गेलतो? बघ सांगते, बघ तिकडे गेलतो आम्ही. हा.
सगळ्यांनी भेळ खाल्ली, पाणीपुरी पण.
दिवस हो सगळा दिसतोय हो.
होय ताई,
दिवस अजूनही हा
पाणीपुरी खाल्ली का?
खाल्ली.
कोरड्या पुऱ्या,
मी नाही भाऊ पुरे पाणीपुरी खाल्ली, मी बेळ खाल्ली.
पाणीपुरी म्हणजे तशीच भेळीतच पाणी पुरी मिक्स अशी केली, सगळी चुरगळून टाकली आणि खाल्ली.
मी बेळ खाल्ली फक्त.
कोरड्याच. होय होतो आहे हिचा.
ओके, कशी डोकून बघती.
गेला सूर्य खाली. शंभू घेऊन चालल्यात मम्मीला गाडीवर. दमानी जावा शंभू. ताईला विश्वासाने बसल्या बाबा गाडीवर.
ए,
गेलं.
वळून आणणार ते. त्याला सांगितलं नको म्हणून, तिथं नको. चिखल आहे, चिखल आहे, चिखल. गाडी फसली, गाडी फसली, आता फसणार गाडी. आता काय कर माहितीये का, गाडी नेताना मुरमा मुरमा न्या. काळ्या रानावर नेलं की काय होते, ते चिक लागतंय ते.
फसणार गाडी.
हा, आणि तू बी काय कर, गाडीत बस, दोघांना जाऊ दे. हा.
तर हाका मारती वे पिवड्या. हाक मार मार. आवाज देते दाजीला का नाही? तर ताई बघा तिकडे तिघ जण, शंभू, सागर.
होईल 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 होईल, लय खाली आलाय.
काय काय काय?
डग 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 खाली आलाय.
शपथ दाजी, 7:15 वाजले आता.
सांगितलं.
मी बा कुठं?
नको खाली आपल्या इथंच बस, फरसन खात आपलं. ताई हे आले. उतरली उतरली. चालली बाई सान सान. कुठं चालली कुणास ठाव. अगं अगं, कुठं चालली? सुटी ती आली.
चप्पल नाही काय ना कुठं.
अ, भाऊ त्या पिढ्या आली. पिढ्या किती हाका मारती सागर. अगं, अगं, इकडून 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 इकडे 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 इकडून इकडून इकडून.
ए, मग काय इकडे?
तर मला बसू दे. कशी हसती. नाही, इकडून इकडून.
ए, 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 काय काय
I, I, I. कसली खुश झाली.
गाडीत.
यायचं म्हणते का नाही?
पिढ्या, पिहू, पिढ्या आय बघा ना बाबा तू.
हाक मार दाजी आला तो. तो तिकडं बाहेर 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 बाहेर. या या.
ती बाहेरच बघा ना आता.
या या.
गाणं बरं द्यायला जातंय रे.
कुठं बघती का पिढ्या? हो हो हो, कसले चमकली बघितली का?
इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ, इकडे बघ. हो हो हो.
तर आता आम्ही आलतोय घरी.